तर एक लक्षात घ्या, मायनिंग हे काय स्पष्ट सांगायचं कुठच्या पुढाऱ्यांना आणलेली हे नाही. मायनिंगच्या ह्याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट जागा आयडेंटिफाय करतं आणि स्टेट गव्हर्नमेंटला सांगतं. सेंट्रल गव्हर्नमेंटनं एखादी जागा सांगितल्यानंतर ती मायनिंगची, त्याला परमिशन द्यायची की नाही हे नक्की स्टेट गव्हर्नमेंट ठरवतं. पण ते मायनिंगचं जर पोटेन्शियल असेल तर दुसरं काय करणार ते?
नाही नाही, तो सागरी किनारा आणि पर्यटन ती लिंक आहे.
म्हणजे गडचिरोलीमध्ये गडचिरोलीमध्ये काही भाग पर्यटनाचा आहे, पण गडचिरोलीनं निर्णय घेतला आम्हाला पर्यटन नसलं तरी चालेल पण माइन्स पाहिजे. आज देशातला सगळ्यात मोठा स्टील हब हा गडचिरोलीमध्ये होता. त्याच्यामुळे जिथं जे पोटेन्शियल आहे त्याला परमिशन मिळणारच आहे.
पण आमच्या
ना तुमचं बुडायचं काय
आपल्याकडे माहिती विरोध आहे.
पाणबुडी.
पाणबुडी.
ते कुठं आहे?
साहेब, मगाशा भाषणामध्ये
साहेब, दुसरं असं की sindhudurg जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय
माहीत नाही, परमिशन देत नाही.
संपर्क मंत्री मी पक्षाचा आहे
हो.
सुपुत्र जिल्ह्याच्या
आणि सुपुत्र मी जिल्ह्याचा आहे, मी पालकमंत्री नाही. पण एक गोष्ट सांगू का, मी आता मध्ये तुम्ही रत्नागिरीला आला होता का मला माहीत नाही, विधानसभेच्या अगोदर मी तुम्हाला एकदा रत्नागिरीला घेऊन जातो. तुम्ही रत्नागिरीचं मेडिकल कॉलेज बघा, रत्नागिरीचं माझं इंजिनिअरिंग कॉलेज बघा, ही शासकीय कॉलेजेस आहे. याच्यामध्ये गडबड काय होते, आता पहिलं गोव्यामध्ये सिंधुदुर्गचे विद्यार्थी किंवा महाराष्ट्रातला विद्यार्थी सिंधुदुर्गला डावलून गोव्यात जातो, हे टेक्निकली चुकीचं आहे, तो जाऊ शकत नाही. मुद्दा असा राहतो की ज्यावेळी सगळ्या वेबसाईट ओपन होतात त्यावेळी तुम्हाला सिंधुदुर्गमध्ये जायचं आहे, रत्नागिरीमध्ये जायचं आहे, हे विद्यार्थ्यांनी 10 ऑप्शन देऊन ठरवलेलं असतं आणि शेवटी क्लिक केल्यानंतर ते आपोआप त्या त्या कॉलेजमध्ये जातात. त्याच्यामुळे त्यांनी जर ऑप्शनमध्ये गोवा टाकलं असेल तर ते गोव्याला जातात.
नाही, आम्ही रुग्णालयाच्या बाबतीत बोलतो.
मेडिकल कॉलेजचा विषय नाही.
जर असेल तर त्याचा फायदा मी 3 वर्षातला माझ्याकडे झालेला तुम्हाला सांगतो. माझ्याकडे 7 ते 8 डॉक्टर असायचे, पण आज 35 प्रोफेसर मेडिकल कॉलेजला आल्यामुळं 35 पैकी 25 प्रोफेसर जे आहेत ते मेडिकल आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काम करतात आणि मेडिकल कॉलेजचे काही नियम आहेत म्हणून 8 डॉक्टर माझ्याकडे अजून आले. 50 लोकांचा स्टाफ मला आता सिव्हिल हॉस्पिटलला मिळाला आणि जी 2 वर्षापूर्वी सिव्हिल हॉस्पिटलची तक्रार होती ती सगळी बंद झाली.
तुम्ही येत्या
त्याच्यामध्ये काय की पत्रकार इथे बसलेले आहेत, पत्रकार बांधवांनी उद्या काहीतरी एखादी बातमी, कारण मी इथं असणार जिल्ह्यामध्ये, deepakkesarkr का आले नाहीत प्रश्नचिन्ह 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 हे टाकण्यापेक्षा का आले नाही त्याचं उत्तर मी आजच सांगून टाकलं ना.
अगोदरच दिला, अगोदरच खुलासा.
हा अगोदर खुलासा करून टाकला, बरोबर ना सचिन? परत सचिनला उद्या प्रेस कॉन्फरन्स घ्यायला लागेल.
sindhudurg जिल्ह्यात तुम्ही आलात, पत्रकारांनी
पत्रकारांना पत्रकार सिंधुदुर्गातले
आणि त्याचबरोबर उद्योग मंत्री म्हणून तुम्ही पुढच्या 4 वर्षात काय करणार तेवढं उद्योग मंत्री म्हणून दीपक भाईने पुढच्या 4 वर्षात.
आरोग्य साहेब आणि उद्योग, आरोग्य आणि उद्योग या दोन गोष्टीवरच.
शब्द देतो, पुढच्या 15 दिवसामध्ये दीपक भाई म्हणजे ह्या भागातले, कारण तो आडाळी हा जो विषय आहे तो इथल्या इकडच्या लोकांचा आहे, कणकवलीच्या आणि लोकांचा नाही. ह्यांच्याबरोबर बसून किती पैसे कमी करायचे त्या प्लॉटचे हा निर्णय 100% उद्योगमंत्री म्हणून मी करेन, हा मी तुम्हाला शब्द देतो. पर्यटनाला जो उद्योगाचा दर्जा दिलेला आहे त्याच्यामध्ये लार्ज बेसिसवर काय सुरू करता येईल का त्याचा पाठपुरावा माझ्याकडनं होईल. आणि मेडिकल कॉलेजच्या बाबतीमध्ये सांगतो की पुढच्या दौऱ्यामध्ये मला जो कॅबिनेट मंत्री म्हणून अधिकार आहे त्या संदर्भामध्ये मी अधिकृत मिटिंग घेतली तर परत ते हे होतं, पण मी त्यांच्याशी चर्चा करून त्याच वेळी तुमची पत्रकार परिषद घेऊन सांगेन की असं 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 होणार आहे.
धन्यवाद.